उबाठाचे उमेदवार श्री संजय पाटील यांना माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी येणार या विचारानेच वेड लागल्यासारखे बडबडत आहेत आणि गांगारले. त्यामुळेच संजू बाबा हे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा एकिरे भाषेत उल्लेख करत आहेत. मी निवडून आल्यावर सर्वप्रथम अहोरात्र मानखुर्द शिवाजीनगर विभागाचं नाव बदली करून छत्रपती शिवाजीनगर करण्यासाठी पूर्ण प्रयत्न करेन. छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने या झाकीर नाईकच्या औलादींचे सर्व काळे धंदे, ड्रग्ज, मटका, गुटखा हे बंद करेन व सुशासन आणेन. मुंबई डिबेट्स प्रेस क्लबद्वारे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मुंबईच्या विकासाची कार्यकल्पना येथे सादर करायची होती. माझी माहिती अनुसार आयोजकांनी तब्बल पंधरा वेळा यांना फोन केले, पण यांनी मात्र पळ काढला आणि एकदा नव्हे तर पुष्कळदा यांनी पळ काढला. मी यांना निमंत्रण देतो, आव्हान देतो, उत्तर पूर्व मुंबईच्या विकासासाठी कार्यकल्पना आपली तुम्ही मांडा, माझे विचार, माझी कार्यकल्पना मी मांडणार. तुम्ही सांगाल तेथे जनतेसमोर होऊ जाऊ दे वन टू वन. मला खात्री आहे तुम्ही माझा हे आव्हान स्वीकारणार आणि आपल्यावरती लागलेला पडकुटेपणाचा आरोप हे पुसून काढणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.